विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आणि या निवडणुकीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ये-, येणाऱ्या वीस तारखेला मतदान आपल्याला सर्वांना संपूर्ण महाराष्ट्रात करायचं आहे. सर्वांना कल्पना आहे की आपल्या जुन्नर विधानसभा मतदारसंघामधून महायुतीचे उमेदवार आदरणीय अतुल शेठ बेनके यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि कोपरा सभा प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आपले उमेदवार आमदार बेनके साहेब, त्याचबरोबर आदरणीय पवार साहेब, सन्माननीय व्यासपीठ, गावातील सर्व विविध सेवाभावी संस्थांचे पदाधिकारी, शेतकरी बंधू आणि भगिनी, प्रचाराची रणधुमाळी चालू असताना आपण आपलं कर्तव्य काय बजवायचं हे सांगण्यासाठी आदरणीय पवार साहेब असतील, आमदार आदरणीय आमदार साहेब असतील, यांच्या विचार ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वांना कल्पना आहे, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु वल्लभ शेठ बेनके यांचा सर्व कार्यकाळ आपण पाहिलेला आहे आणि त्यांच्या कार्यकाळापासून आपण निमगाव सावा या माध्यमातून आपल्या सर्व शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग वल्लभ शेठला साथ देत आलेलो आहे. आणि या मागच्या पंचवार्षिकला सुद्धा अतुल दादांना आपण भरभरून या निमगाव सावातून प्लसमध्ये मतदान केलेलं आहे. मागची परिस्थिती आणि आजची परिस्थिती तुलना केली असताना आज वेगळी परिस्थिती आहे. मागच्या वेळेला एकास एक उमेदवार होते, मला वाटतं तीन उमेदवार होते. आज परिस्थिती वेगळी आहे आणि ती वेगळी जरी असेल तरी आपण एक चंग बांधूया की आपण सर्व शेतकरी मंडळी आहोत. मागच्या पंचवार्षिकच्या पूर्वी नदीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये आपण पाहिले काय परिस्थिती होती.
आणि आज पाच वर्षामध्ये गेली पाच वर्षामध्ये काय परिस्थिती आहे, हा एक कामाचा फरक आणि बदल अतुल शेठच्या माध्यमातून पाहतोय. पाच वर्षामध्ये नदीला पाणी कमी पडलंय का आपल्याला? नाही. आणि यापुढे सुद्धा आपल्याला भविष्यामध्ये याच आमदाराची गरज आहे, म्हणून त्यांची निशाणी सर्वांना कल्पना आहे घड्याळ. आता आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना आपण शब्द देऊया. द्यायचा ना शब्द? अतुल शेठ या सर्वांच्या वतीनं, निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीनं मी आपणाला शब्द देऊ इच्छितो की निश्चितपणे येणाऱ्या वीस तारखेला आमची सर्व निमगावकर मंडळी भरभरून आपल्याला साथ देतील, याची मी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.
कामाचा वेग इतका भारी आहे पवार साहेबांच्या माध्यमातून, आपल्याला माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी सांगायची काही गरज नाही येणार, इतका मोठा वेग आहे तुम्हालाही माहिती आहे. आणि पहिल्यांदा माईक असल्यामुळं तसे माझे घर निमगावचेच ग्रामस्थ आहे, त्यामुळं मला समजून घेतील किंवा माझ्या बोलण्यातून काय त्यांना ऐकायचं आहे ते पण त्यांना माझ्या बोलण्यामधून समजेल असं मी एक सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. आणि पहिल्यांदा माईक असल्यामुळं मला थोडासा टाइम द्या. तर हे आता पवार साहेबांना माहिती आहे का मी साहेबांच्या गाडीवरती पण राहिलोय, बेनके साहेबांच्याही गाडीवरती काम केलेलं आहे, त्याच्यामुळं मग मला जेवढं माहिती तेवढं मी सांगतो की हे रक्त कसं आहे. हे रक्त आपलं जुनं रक्त पाहिलं तर ते भारी रक्त आहे, त्याच्यामुळं आपल्याला चांगलं रक्त शेवटपर्यंत टिकवायचं आहे. त्याच्यामुळं निमगाव सावा गावाने यावेळेस आपल्या बेनके साहेबांना भरपूर असं मतदान करावा आणि शेवटपर्यंत आपल्या पुढच्या भावी पिढीला कामातून फायदा होईल. किंवा आता सरपंचांनी आता ह्यावेळेस साधारण कमी कमी कामं सांगतो मी, गोबर गॅस वगैरे हे आपल्या गावात आम्ही चालवतोय, आता केलेली कामं झालेली ती आमची कामं, गॅस पण चालू झालेली आहे, पाईपलाईनचं काम झालेलं आहे मळ्यात प्रत्येक ठिकाणी. त्याच्यामुळं अशी कामं जर करायची असेल आपल्याला तर हे रक्त आपल्याला परत पाहिजे, कारण या रक्तातच ते काम होऊ शकतं. नाहीतर आतापर्यंत आपण हे बघितलेलं आहे की भरपूर सांगतात नुसते याव त्याव असं आहे ते तसं आहे, पण मी तुम्हाला फार शब्द देऊन सांगतो की ह्या रक्तावर रक्त भेटणार नाही आपल्याला परत.
त्याच्यामुळं कोण विश्वास नका ठेवू. आणि आपण एकदा एकदा चुकी केलेली आहे, त्यामुळे परत काही काही चुकी करू नका. आणि कामाचा जर असाच वेग वाढवायचा असेल तर आपल्याला बेनके साहेब परत पाहिजे आणि त्यांच्याशिवाय पर्यायी पण नाही आपल्याला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हो.
महायुतीचे उमेदवार श्रीयुत अतुल शेठ बेनके यांच्या कोपरा सभेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण निमगाव सावा परिसर असेल, त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ निमगाव सावा या ठिकाणी आपण महिला वर्ग असतील त्या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. अगदीच आता गोरख भाऊनी पण सांगितलं की बाबा सर्वजण सांगतात का अतुल शेठला का निवडून द्यायचं. आता महाविकास आघाडी आणि महायुतीमधला मी एवढाच फरक सांगतो. अगदीच दादा दोन हजार चौदा पासून आम्ही भाजपचे कार्य करतो आहोत. झेंडा वर्षभर घ्यायचा भाजपचा, आरक्षण भाजपला नाही. आणि त्यावेळेस दुसऱ्या पक्षाचा झेंडा घेऊन आम्ही त्यावेळेस मतदान करायचं. आता तळमळीने तुम्हाला सांगतो, अगदीच या ठिकाणी महायुतीचे उमेदवार अतुलदादा बेनके असतील, आता का निवडून द्यायचे त्यांना? अगदीच तुम्हाला सांगतो, मोदी साहेबांचं सरकार आहे वरती आणि मोदी साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून दादा तुम्हाला सांगतो, हे लोक ओरडतात का महागाई झाली, महागाई झाली. कशाची महागाई झाली हो? इथून पाठीमागच्या काळात आता या लोकांनी लाडकी बहीण योजना आणली आणि सर्वच काय केलं तर विरोधकांच्या पोटात गोळा उठायला लागला. लाडकी बहीण का आणली पवार साहेब? हा, साडेसात हजार रुपये आतापर्यंत प्रत्येक महिलेला भेटलेले आणि त्या साडेसात हजार रुपयामध्ये गोरगरीब महिलांच्या घरी दिवाळी साजरी झालेली आहे. इथून पाठीमागची दिवाळी आठवा तुम्ही. अहो या दिवाळीच्या टायमाला श्रीमंत महिलांच्या खात्यात पैसे यायचे. अगदी बँकेचं खातं कोणाला माहिती होतं का ताई तुम्हाला? हा, या जनधन खात्याच्या माध्यमातून शंभर रुपयामध्ये खाते माझ्या मोदी साहेबांनी दिलं. आणि थांबा साहेब, आणि त्याच वेळी देखील मला आता खूप खूप बोलायचं होतं पण आज तो बोलायचा योग्य नाहीये. अगदीच आम्ही दोन हजार चौदा पासून अतुल साहेब तुम्ही पण नव्हते त्यावेळेस, पण आता तुम्ही घाबरू नका. अगदी तुमच्या पाठीमागे कोणाचा पाठिंबा नव्हता तरी पण त्यावेळेस तुम्ही निवडून आले होते. आता तर कमळाचं फुल आहे तुमच्या पाठीमागं. तुम्हाला एवढीच ग्वाही देतो, सुनंदाताईच्या माध्यमातून देतो, आमचे मित्र सुनील शेठ गाडगे असतील त्यांच्या देखील माध्यमातून देतो. आणि माझं सुलतानपूर गाव राणा आटकरी तुमचे तर खूप मोठे फॅन आहे, अगदी त्यांच्या देखील वतीनं असं तुम्हाला ग्वाही देतो. अगदी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भाषेत जर सांगायचं जर झालं तर रेकॉर्ड ब्रेक पद्धतीचं मतदान तुम्हाला या सुलतानपूर गावामधून दिल्याशिवाय राहणार नाही. बस.
आपल्याला आता इलेक्शनची सगळ्यांची धावपळ आहे. आता मी तर जास्त बोलणार नाही, पण मी थोडक्यात सांगते.
आमची त्या दिवशी लेण्याद्रीला अतुल भाऊ मीटिंग झाली. आमच्या मीटिंगला आमचे वरिष्ठ आलते, आम्हाला सगळ्यांना बोलून घेतलं होतं. आम्हाला युती धर्म पाळायचा, सगळ्यांना युतीचं काम करायचंय. आपली केंद्रात सत्ता आहे, आता महाराष्ट्रामध्ये पण सत्ता आपलीच येणार आहे. आपले फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि अजितदादा यांना चांगलं बळकट करण्यासाठी, आपली सत्ता पुन्हा आणण्यासाठी अतुल दादाला आपल्याला युतीचा उमेदवार म्हणून बहुमताने निवडून द्यायचंय. आणि आमचे झेडपीचे गणातले आणि तुम्हाला झेडपीचे नाही तर आमचे सगळे जुन्नर तालुक्याचे बीजेपीचे कार्यकर्ते जिथे तिथे आहेत तिथे तुम्हाला मत मतदानाच्या रूपामध्ये आणि लोकांच्या सहभाग सहभागामध्ये राहिलेले ते सगळे तुम्हाला भरघोस मताने ते विजय करणार आहेत. आता माझे इथं उपस्थित आहेत, आता दत्तादादांनी सांगितले आमचे किसान मोर्चाचे दशरथदादा पाटील आणि रामदास डॉक्टर, अजून आहेत कार्यकर्ते. आता सगळ्यांचं नाव काय मी घेणार नाही, वेळ थोडे थोडा राहिलेला आहे. एवढंच सांगते मी, आपला युती धर्म आम्ही सगळे पाळणार आहे, पण एवढंच का तुम्ही आम्हाला युती धर्म पाळताना उद्याला तुम्ही भविष्यात आमदार होणारच आहे हे तुम्हाला मी आत्ताच सांगते. पण भविष्यात जरी आम्ही कोणी कार्यकर्ते भाजपचे आले तर आम्हाला सुद्धा व्य-, काही प्रस्ताव घेऊन आले किंवा काम घेऊन आले तर तेही आम्हाला तुम्ही मान सन्मान देऊन आमच्या कार्यकर्त्यांची कामं करावी, एवढे मी सांगते आणि विनंती विनंती करून सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.